नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड डी मार्टच्या जवळपास असलेली ही प्रॉपर्टी आहे. माऊली पद्मावती नगर येथे ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. Two B H K flat, luxurious two B H K flat तुमच्यासाठी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी आता आपण फ्लॅटचा व्ह्यू पाहणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला हा फ्लॅट आहे मित्रांनो. अकराशे स्क्वेअर फुटामध्ये मोठ्या साईजमध्ये असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो. पाहू शकता ही हॉल दहा बाय बाराचा हॉल आहे आणि परिपूर्ण पी ओ पी केलेला हॉल आहे. आणि या ठिकाणी समोरच्या साईडला कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. ही पण बेडरूम मोठ्या साईजमध्ये आहे आणि या पण बेडरूमला नवीन अशी छान अशी डेकोरेट केलेली पी ओ पी आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी मित्रांनो. पाहू शकता समोरच्या साईडला व्हेंटिलेशनसाठी विंडो प्लस मोठ्या साईजमध्ये त्यांनी गॅलरीचा स्पेस दिलेला आहे. या ठिकाणी गॅलरी दिलेली आहे, पाहू शकता. ही गॅलरी आहे मित्रांनो. मोठ्या स्कीम जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. माऊली पद्मावती नगर येथे हे प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे आता आपण फर्स्ट फ्लॅट पाहिला, आपण आता सेकंड रूमचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी किचन दिलेलं आहे, मोठ्या साईजमध्ये किचन पण आहे आणि या पण किचनला त्यांनी परिपूर्ण अशी पी ओ पी केलेली आहे. योग्य दिशा असलेलं वास्तुशास्त्रानुसार त्यांनी किचन केलेलं आहे आणि किचनच्या साईडला त्यांनी देवघरासाठी पॉईंट पण सोडलेला आहे. याला पण छान अशी पी ओ पी केलेली आहे. सर्वच रूमला त्यांनी छान अशी पी ओ पी केलेली आहे. तसेच किचनला त्यांनी लगेज ठेवण्यासाठी कबोर्ड पण काढलेले आहेत आणि लेंटेन पण या ठिकाणी दिलेला आहे. आणि समोरच्या साईडला गॅलरी आहे. मोठ्या साईजमध्ये दोन गॅलरी दिलेली आहेत मित्रांनो या ठिकाणी मास्टर बेडरूमला आणि तसेच किचनला पण त्यांनी या ठिकाणी गॅलरी दिलेली आहे आणि गॅलरीमध्येही त्यांनी पी ओ पी केलेली आहे. पाहू शकता छान असे पॉईंट सोडलेले आहेत. आता आपण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी मास्टर बेडरूम त्यांनी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये मास्टर बेडरूम आहे. छान असं पी ओ पीचं डेकोरेट केलेलं आहे. छान असे चांगल्या क्वालिटीचे लॅम्प पण त्यांनी या ठिकाणी बसवलेले आहेत मित्रांनो. नवीन अपार्टमेंट आहे आणि लिफ्टची सुविधा आहे, फर्स्ट फ्लोअरला आहे आणि या फ्लॅटची किंमत ओनर एकावन्न लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. या ठिकाणी ह्या मास्टर बेडरूमची तुम्ही ही रूम पाहू शकता. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला आमच्याशी संपर्क साधावा लागेल. प्रत्यक्षात प्रॉपर्टी नेऊन तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डिटेल्स माहिती आमच्यामार्फत दिली जाईल. प्रॉपर्टी नुसती जाहिरात न करता प्रॉपर्टी संदर्भात सर्व डिटेल्स माहिती आमच्या टीममार्फत दिली जाते. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.